काय चाललंय माऊ विज इथे येते जा याच्यात जा ना याच्यात बस ह्याच्यात बस ना ह्याच्यात बस ना जायच्यात ह्याच्यात जायच्यात जायच्यात बस हा बस इथे बस इथे हां बस बस छान आहे माझं बाल ते हां बस काय करायचं तुला आता हां काय रे माऊ बस देव बाप्पा श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ हे मग पप्पा श्री स्वामी समर्थ हे माऊला पिल्लं होणार आहेत जे तिला मी घरी नाही घेऊ शकत कारण का स्वीटी आहे ना घरी म्हणून तिच्यासाठी मी ते कपडा ठेवला आहे बास्केट ठेवलंय देवबाप्पा ओम साई नाता ये नम होम साई नाता ये नम होम साई नाता ये न हा झोप झो झोप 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 देवबाप्पा पहिला झोपू देते स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त अजून मी जेवली पण नाही ह्याच्यामुळे አስቢላይ ትጨፓለህ አስቢላው ነው አይደለ ኦም ሳይናታ የነማኸው ኦም ሳይናታ የነማኸው ኦም ሳይናታ የነማኸው ኦም ሳይናታ የነማኸው ኦም ሳይናታ የነማኸው

Yg ni, yg ni, kau ye, jdi, shh, yg, hepi lu, hepi no, no, hey, hey. Pillow. hey, pillow. Mau. Mau. hey, hey. ही स्वीटी आहे ना तिच्यामुळे तिला घरी नाही घेऊ शकत मी माऊला आणि माऊचं भरपूर पोट दुखतोय आज माऊला भरपूर त्रास होतोय झोप झोप झो बाबू झोप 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 जो झोप झोप गपण झोप हां झोपा हां गाई गाई करा तू गाई गाई करा आता आता हां झोप झोप गाई गाई कर गाई गाई करा झोप गाय काय करा जो झोप माऊ गाय कर हे स्वीटी बाबूला माऊला बघू झालं झालं माऊला बघू झालं बघू झाले माऊला झालं झाले माऊला बहू झाले झोप इथे झोप झोप कर नाही इथे झोप नाही झोप हा झोप इथे झोपून राह तू कोण नाही येणार तुला कोण नाही येणार झोपून राहतेच झोप इकडेच गाई गाई करा इथे माऊ इथे इथे गाई गाई करा मी मम्मम खाऊन येते लगेच मी मम्मम खात्या मग तुला देत्या हा झोप तू गाई कर इथे झोप अशी अशी झोप हा झोप आतमध्ये रुकू येऊ स्वीटी स्वीटी आहे ना बाबू स्वीटी आहे ना आतमध्ये ह्याच्यात झोप ना ह्याच्यात झोप नाही हा इथे झोप अगं इथे झोप इथे हा ह्याच बस बस इथे हा बस बस इथे बस इथे हा बस काय करायचं ह्याला समजत नाही मला विचार पडलेत बाहेरची मावळी जेवायला येतात माझ्याकडे फक्त हे लोक थांबे आल्या